नमस्कार मित्रांनो, ट्रस्ट आणि संस्था यांच्या गैरकारभाराबाबत तक्रार कुठे करायची व ती कशी करावी या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आणि ही चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट रितेश सर. सर नमस्कार.
नमस्कार.
तर सुरुवातीलाच तक्रार कुठे करावी व ती कशी करावी लागते?
जर तुमची संस्था किंवा ट्रस्ट असेल आणि त्यातून त्यातून तुम्हाला बाहेर काढण्यात आला असेल किंवा त्याचा काही गैरकारभार सुरू असेल किंवा एखादं देवस्थान असेल त्याच्यामध्ये तुम्ही ट्रस्टी नसाल परंतु त्या देवस्थानचे तुम्ही भक्त असाल, तर अशा वेळेला त्या ज्या ट्रस्टचा किंवा त्या संस्थेचा जो काही गैरकारभार होत आहे याविषयी तुम्ही धर्मादाय आयुक्त कार्यालय किंवा सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालय किंवा धर्मादाय सह आयुक्त कार्यालय यांच्याकडे त्याविषयी तक्रार करू शकता. ही तक्रार ही लेखी स्वरूपात असली पाहिजे. यासाठी महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्ट कलम एक्केचाळीस ब नुसार तुम्हाला अर्ज करण्याची तरतूद दिलेली आहे.
सर, तक्रार केल्यानंतर त्या तक्रारीवर काय ॲक्शन घेतली जाते?
याच्यामध्ये गुन्हा किंवा आरोप कुठल्या प्रकारचे केले गेलेले आहेत ते आरोप सुद्धा सिद्ध व्हावे लागतात. हे आरोप सिद्ध झाल्यानंतर जर ते ट्रस्टी खरोखरच शिक्षेस पात्र असतील तर अशा ट्रस्टींचे निलंबन सुद्धा होऊ शकतं. त्याचबरोबर त्यांना विश्वस्त पदावरून काढण्याचा पूर्ण अधिकार सहाय्यक धर्मादाय आयुक्त किंवा धर्मादाय सह आयुक्त किंवा धर्मादाय आयुक्त यांना आहे.
सर, जर एखादा व्यक्ती त्या संस्थेचा सदस्य नसेल किंवा ट्रस्टचा सदस्य नसेल तरी तो तक्रार करू शकतो का?
तो तक्रार करू शकतो, परंतु तो हितसंबंधी असला पाहिजे. जसं की तो या ट्रस्टचा आधीचा सभासद आहे किंवा देवस्थान असेल तर तो भक्तगणांमध्ये मोडत असला पाहिजे किंवा त्या देवस्थानाला त्याने कधी नाही कधीतरी देणगी दिलेली असली पाहिजे. अशा वेळेला हितसंबंधी म्हणून किंवा इंटरेस्टेड पर्सन म्हणून तो अर्ज करू शकतो किंवा तक्रार दाखल करू शकतो किंवा कुणीही तिरायत माणूस याच्याविषयी तक्रार दाखल करू शकतो.
सर, एखाद्या विश्वस्त मंडळाने चुकीचा बदल अर्ज दाखल केला असेल, चेंज रिपोर्ट दाखल केला असेल तर त्याविरुद्धात काही तक्रार करता येते का?
जर तुम्ही त्या ट्रस्टचे सभासद असाल किंवा विश्वस्त मंडळातील विश्वस्त असाल तर तुम्ही त्याच्यावरती हरकत घेऊ शकता. जर तुम्ही हरकत घेण्यास पात्र नसाल किंवा तुम्ही त्याचे सभासदत्व तुमच्याकडे नसेल, विश्वस्त मंडळात तुम्ही नसाल तर तुम्ही त्र्याहत्तर अ प्रमाणे अर्ज करून त्याच्यामध्ये हरकत घेऊ शकता.
पण सर, आपण तक्रार केली पण आपल्या बाजूने निकाल लागला नाही तर त्या निकालाच्या विरुद्ध आपण अपील करू शकतो का?
हो, नक्कीच करू शकता. तुम्हाला ते अधिकार सुद्धा आहेत. जर तुम्ही थर्ड पर्सन असाल आणि तुमच्या अगेन्स्ट जर एखादा निकाल लागला असेल तर तुम्ही जर तुमच्याकडं सहाय्यक धर्मादाय आयुक्तांकडे जर तुम्ही अर्ज केलेला असेल आणि त्यांनी जर तुमच्या विरोधात निकाल दिला तर तुम्ही धर्मादाय सह आयुक्त यांच्याकडे अपील करू शकता. जर तिथेही तुमच्या विरोधात निकाल लागला तर तुम्ही हायकोर्टामध्ये सुद्धा याचा अपील करू शकता.
तर सर, संस्था आणि ट्रस्टच्या गैरकारभाराबाबत फौजदारी कारवाई होऊ शकते का?
जर तसा आरोप सिद्ध झाला की बाबा खरोखर ते विश्वस्त मंडळ किंवा कार्यकारी मंडळ हे दोषी आहे, हे जर सिद्ध झालं तर त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो आणि ते शिक्षेस पात्र राहू शकतात.
हो, या संबंधित जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्या प्रश्नांची उत्तरे आम्ही नक्की देऊ. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.